तर नमस्कार मंडळी, मी आहे kokani_king_vishal. तर आत्ता मी आलो आहे मुंबईतून गावी. आता आम्ही आहोत नदीवरती खेकडी पकडायला आलो आम्ही. माझ्याबरोबर प्रतीक आहे आणि अक्षय आहे. चला आता आम्ही पाहूया खेकडी पकडतो कशा रीतीने, कसं मजा करतो. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. चला पाहूया. तर पाहू शकता आम्ही चालतोय, भातातून चालतोय, काय माहिती कोणाच्या शेत आहे. पण आमच्या पायामध्ये चप्पल नाही, तरी पण आम्ही रात्रीचं बिना चप्पल चालतोय, कारण चप्पल घातलं पाय पूर्ण सरतात, स्लिप होत आहे, त्यामुळे मी चप्पल काढून ठेवलं. माझे पाय तुम्ही पाहू शकता, थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा असं झाले आमचे पाय. चला या पुढे पुढे. खाली खाली पाय जातात. हाय काय हाय काय, पण पाणी जास्त आहे असं वाटतं मला, पाणी जास्त आहे. दोघे जण शोधतायत, बघतोय बाहेरूनच.
वरनं वरनं आहे.
हाय की वर्ण.
विहिरीच्या वासना बघ. वर बघ केवढा. आणि वर आहे ना.
आगे आगे पक्षा आगे, पण पकडला ना, पकडला ना, धर.
दिवड बघ एवढा होता.
माहिती आहे, बघितलं
दिवड जनावर काय वर गेला ना, वर आला इकडं.
<laughs> आता काहीतरी.
कुठं? इकडे.
आगे
एवढ्या किंमत काय रे.
<laughs>
पुढे गेला.
आता घरी झालोय. किती भेटलं अक्षा? 3-4 तरी झालेत का? चारच फक्त.
तुला दोन मला दोन.
हा सुकला कसा का एवढा?
उद्या करविंदा आला ना
इकडं आहे, इथं मगरी आहेत,
बरा दोन पण भेटला.
दिसत नाही इकडं. यांची फाटली जाम दोघांची पण.
आणि अरे मी बिना बॅटरीचं सांगू शकता.
बरं लवकर पल पल पंड्या पल लवकर.
धोपटा वड नाही भेटला तर मात्र इथे ये.
बघू शकता
एक आहे आतमध्ये. विशाल ये इकडे, बॅटरी इकडे नाही कोण.
मी येतोय, व्हिडिओ करतोय ना. पकडलंच पकड. आणि तिकडे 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 तिकडे
इकडे इकडे पहिले हे मोठी नाही पाहिजे होती, ती पटकन येत.
थैली मोठी पाहिजे होती.
तू तिथं बघितलास, तिथं पण आहे. हा पकडला असता मी.
मग तो बघ आहे का तिथं. आम्ही इकडे बघतो. भेटलाय भेटलाय, काहीतरी आहे इथं. कुठं आहे?
वरनं घाल जोरात,
इकडे दिसत आहेत.
उलटा उलटा घालते असं तुला काढतो माती.
हाय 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 हाय, माती काढ पूर्ण.
माझ्या तोंडावर उडू नको होतो बघ.
त्या तिथं तो काठी शिरले त्याची ना, त्याची तिथंच.
कोकरं पुरं
वर्ण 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 काढ.
वरचा वरचा हा इकडं
हा खेकडा येते गेला,
जवळ नाही
मोबाईल मोठा गेला ना त्यान.
वरचा बोलला तो वरती राहील, त्याला पटकन भेटली.
हा घे, हा चालेल एवढा पण. म्हणजे हा पण चालेल ना. अच्छा मोठा होता.
तुला मोठी होईल.
हाय म्हणजे हाय हाय. बघा पकडला ना पंड्याने.
तो
पाणी सुकलं इकडं सर्व. इकडं मराठी पण आमची. अक्षय पाय लागतंय, चाय दगड लागताय. आमचा पांड्या
देवळाला वाढला बसला ना ते अडकत होता बघ केवढा उजेड झाला.
खेकडे काही भेटलेत तसे आम्हाला. हमला हमला भेटलेत.
गाडीला.
खेकडे पकडायला ना मोबाईलला कॉल आलाय.
मला वाटलं गाडीला आला, गाडी इथं नाही. हॅलो संतोष.
काय पण
आता पुढचं कुणाचा फोन आहे? आता हा घरातलं चल मिटिंग मारतो.
इकडे पाणी कमी आहे. सावकाश पडतायत आमचं इकडे होलं. काय राहा जंगल जायचा कुठे बघ.
अरे जायचं पायपात नाही गेला. दाखव.
जा जातोय मग कुठे आम्ही बघू शकता. हाय ग, पासून आलो.
परत दुसरा फोन आला परत. हॅलो.
फोन. अल्फा तू डेटा संध्याकाळी येऊन भेटा. आमचं गोल्ड वर्क इकडे भेटलेत एवढे पिशी भरले. चाललो घरी आम्ही आता.